मी 6 मार्चला राष्ट्रवादी पक्षात आलो. त्याच्यापूर्वी मी शिवसेनेमध्ये होतो. 95 ते 2004पर्यंत कंटिन्युएशनमध्ये मी आमदार झालो. कंटिन्युएशनमधला रेकॉर्ड पहिल्यांदा या मतदारसंघाचा मी केला आणि त्याच्यानंतर माझ्यानंतर दोन दोन टर्मला सगळेच आमदार निवडून आलेले आहेत. माझ्यानंतर आनंदराव गेडाम आले, कृष्णाजी गजभिये आले, हे दोन दोन टर्मचे राहिले. आणि आता नव्याने जे मागच्या निवडणुका झाल्या त्यावेळेला मसरामजी काँग्रेसकडनं आमदार झाले. एक वर्ष त्यांचं पूर्ण झालेलं आहे. आणि त्या हिशोबाने मी जेव्हा आता राष्ट्रवादीमध्ये आल्यानंतर आता मला मार्चपासनं तर आतापर्यंतचा 2, 4, 6 महिन्यांचा अवधी मिळाला इथे. आणि <clears throat> Rashtrawadi म्हणून ज्या हिशोबामध्ये राष्ट्रवादीचं काम माझ्या मतदारसंघांमध्ये पूर्ण चाललं, निवड एका नगरपालिकेमध्ये नाही चाललं आहे. बऱ्यापैकी राष्ट्रवादीचे आमचे नेते जे आहेत जिल्ह्याचे, धर्मरावजी आत्रामजी यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही जिल्ह्यांमध्ये काम करतो. अजितदादा आमचे <clears throat> पूर्ण देशांचे नेते आहेत राष्ट्रवादी पक्षांचे. त्यांच्या अधिपत्याखाली आम्ही सगळे जिल्ह्यांमध्ये काम करत आहोत. आणि अजितदादाला तुम्ही ओळखून आहात, आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. सरळपणाने, सीधेपणाने आणि तात्काळ निर्णय करणारी ती व्यक्तिमत्व आहे. आणि त्या हिशोबाने तो धागा घेऊन आम्ही आमच्याही जिल्ह्यांमध्ये काम करत आहोत. आणि राष्ट्रवादी पक्ष म्हणून वडसा नगरपालिका यावेळेला निवडणुकीला आहे माझ्या मतदारसंघांमध्ये. आरमोरी मतदारसंघांमधली दुसरी आरमोरी स्वतः इथली निवडणूक मी हातात घेऊन लढत आहे. आणि राष्ट्रवादीकडनं माझा संदेश एवढाच असेल की मागची जी सत्ता होती त्या सत्तेमध्ये भाजपा सत्ताधारी होती आणि काँग्रेस सबळ म्हणून विरोधी पक्षांमध्ये होती. आणि एवढी विरोध असताना, विरोधी पक्षांचाही बल असताना आणि सत्तेचाही बल असताना जी काही सत्ता म्हणून सांभाळली आणि विरोधात असलेली जी काही मंडळी होती ती सर्व मंडळी, त्याच्यातली आलेली सगळी मंडळी एक तर स्वतःच्या घरापुरता विचार केला, ठेकेदारीचा विचार बहुतेकांनी केला आणि हे चित्र काही मला आवडल्यासारखं नाही आहे. आणि म्हणून यावेळीची सत्ता जनतेने बदलावी एवढाच मला जनतेला आवाहन करावं असं वाटते. आणि आमच्या हातांमध्ये एकदाची सत्ता राष्ट्रवादी पक्ष म्हणून द्यावी आणि माझ्या हाताखाली द्यावी आणि नगरपालिकेचा व्यवहार कसा राहते तुलनात्मक नंतर 5 वर्षांनी मला सांगावं, मी त्याचा उत्तर मी देईन. आणि काही जर माझ्या उणीवा जर राहिल्या यांच्यापेक्षा कमी तर मी जनतेच्या पुढे मान्य करीन.